pitrupaksh Katha. सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते. त्यांचे आई-वडील मृत होऊन खूप वर्ष झाली होती. मोठा भाऊ शहादू खूप श्रीमंत होता. त्याच्याकडं खूप जमीन जुमला होता. लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता. त्याच्याकडे तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस ढकलत होता. शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवडा आला. तेव्हा शहादूच्या पत्नीनं त्याला सांगितले की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे, तर आपल्याला पितरांचं श्राद्ध केलं पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे, यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा, उगाच काहीतरी बडबड करू नकोस. परंतु त्याच्या पत्नीने त्याला समजावले, आपण जर पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घातलं नाही तर आपल्याला गावातील लोक नावं ठेवतील, त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घातलं पाहिजे. पण यात तिचा दुसरा हेतू होता, तो म्हणजे तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्याची ही संधी योग्य वाटत असल्याचे वाटत होते. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलावून घेईन, दोघी मिळून सर्व काम करून घेऊ. त्यानंतर तिनं शहादूला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिनं महादूच्या बायकोला बोलावणे पाठवले. आपल्याला बोलावले म्हणून महादूची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिनं स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली, कारण तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी शहादूच्या पत्नीनं तिला थांबवले नाही ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हते. शहादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते. निराश होऊन ते महादूच्या घरी गेले. पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काहीच नव्हतं. अठरा विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता. त्यानं पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळानं सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले.
शहादू महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले. मग सर्व इतर पितर त्याला बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्यानं तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्याच्याकडे काहीही नव्हतं, म्हणून त्यानं निदान तुमच्या नावानं अगियारी तरी केली. पण ज्याच्याकडे सर्व काही होतं त्यानं मात्र तुमच्या नावानं काहीही केलं नाही, तुम्हाला घास अग्यारी ठेवली नाही. मग ते विचार करू लागले की महादूकडे धनधान्य असतं तर कदाचित त्यांना उपाशी राहावं लागलं नसतं, पण महादूच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. महादूचं घर धन धान्य आणि संपत्तीने भरलं. संध्याकाळ झाली. महादूच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. बिचारी पोरं रडत रडत आईकडे आली. त्यांनी आईला सांगितलं, आम्हाला खूप भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वान बनले आहेत, आम्हाला पण ते खायचे आहेत. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून महादूची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहेत, जा उघडून जे मिळेल ते वाटून खा आणि खा. मुलंही आनंदानं तिथे पळत गेली. त्यांना वाटलं आईने खरोखरच काहीतरी छान बनवलेलं आहे. मुलं तिथे पोचल्यावरती काय बघितलं की टाकी धनानं भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितलं. अंगणात आल्यानंतर महादूच्या पत्नीनं हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीनं महादू श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी महादूनं च्या पत्नीनं छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केलं, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ वहिनीला जेवण दिलं. त्यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशा पद्धतीनं जे कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जाते. त्यांचे पित्र त्यांच्यावरती संतुष्ट होतात. आता कोणती कारणं आहेत ज्यामुळे पितर नाराज होतात ती जाणून घेऊया. पूर्वजांनाही त्यांच्या वंशजांकडनं आदर हवा असतो. धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखादा प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्याच्या वंशाच्या रक्षण करतो. पण वंशांनी त्यांची पूजा केली नाही किंवा त्याचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो, त्यांना वाईट परिणाम मिळतात. अशा परिस्थितीत ते सूचित करतात की पूर्वज त्यांच्यावरती नाराज आहेत.
एक, मुलांच्या सुखात अडथळे. असे मानले जाते की वडीलधारे नाराज झाले असतील तर मुलांच्या सुखात बाधा येते. जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल, तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. दोन, विवाहात अडथळे. असे मानले जाते की पितरांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलाचे लग्न होत नाही आणि विवाह झाला तरी वैवाहिक जीवनात अडचणींना सामना करावा लागतो. तीन, कामात अडथळे. असे मानले जाते की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील आणि कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर ते पितरांच्या नाराजीचे किंवा पितृदोषाचे लक्षण आहे. चार, भांडण होणे. शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडण होणे हे पितृदोषाचे कारण मानले जाते. पाच, आकस्मिक नुकसान. असे मानले जाते की पूर्वज नाराज असतील तर जीवनात अचानक मोठे नुकसान सहन करावे लागते. आर्थिक अडचणींचा सामना देखील करावा लागतो. आता जर का आपल्याला या पितृदोषापासनं मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी काही उपाय म्हणजे पितृपक्षामध्ये दान करावे, गाईला दान करावे, इतरांच्या शांतीसाठी विधी करावे.